आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
स्व.बापुसाहेब येसुगडे यांच्या जयंतीनिमित्त गोंदवले गोशाळेस हिरव्या चाऱ्याची व्यवस्था. सांगली जिल्हा परिषदेचे माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती विठ्ठलराव उर्फ बापूसाहेब येसुगडे यांची एकसष्टाव्या जयंतीनिमित्त श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज समाधी मंदिर गोंदवले या ठिकाणच्या गोशाळेत शंभर गायींसाठी हिरव्या चाऱ्याची व्यवस्था करण्यात आली. संग्राम उद्योग समूह पलूस एम I D C येथून जयंती दिनी या गाडीचे प्रस्थान झाले. यावेळी येसुगडे परिवार तसेच स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांच्यावर प्रेम करणारा मित्र परिवार, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गोशाळेबाबत अधिक माहिती अशी की सकाळी काकड आरतीच्या वेळी व संध्याकाळीही गोमातेची आरती करून नैवेद्य गोग्रास दाखवण्याची पद्धत अगदी सुरुवातीपासून आजपर्यंत चालू आहे. पूर्वी सहा सात गायी आणि चार बैल होते. आज सर्व मिळून शंभरच्या वर आहेत. गोशाळा सध्याच्या स्वयंपाकघराला लागून होती. कोठी स्वयंपाकघरापासून दूर होती. ती गोशाळेच्या जागी आणून स्वयंपाकघराला मदत होईल अशी योजना केली. तर आधुनिक गोशाळा कुर्तकोटी इमारतीमागे बांधून झाली. बाजूलाच नवीन अत्याधुनिक गोबर गॅसची उभारणी झाली आहे. मंद अग्नीवर दूध तापवण्यासाठी त्याचा उत्तम उपयोग होत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने सर्वत्र मोठ्या प्रमाणात चारा टंचाई निर्माण झाली आहे. याचे गांभीर्य ओळखून श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज समाधी मंदिर गोंदवले या गोशाळेस संग्राम उद्योग समूहाच्या वतीनं हा चारा भेट देण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे.